ह्याच्या बायकोचं नाव सांगतो का? नाही तरी शरमावते. त्याला लाज करते या. अहो, त्याच्या बायकोचं नाव म्हणताना गोंधळी बुवा, तर त्याच्या बायकोचं नाव आहे अवदसा. अवदसा. माझ्या बायकोचं नाव आहे कर्कसा. असं का? पोरांची नावं सांगा आता.
अभिने मारला सिक्स. क्रिकेट मॅच मध्ये अभिने मारला सिक्स, दीपिकाला केली सात जन्मांसाठी फिक्स.
अंगणात तुळस, तुळशीला लावते दिवा, अविनाशरावांसारखा नवरा सात जन्मी हवा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute. आणि मस्तपैकी मित्रांनो, आपल्या लग्नाचे तुम्ही व्हिडिओ मस्तपैकी एन्जॉय करतात, पण आत्तापर्यंत haldi वगैरेचे मस्तपैकी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेत, पण लग्नाचे व्हिडिओ मी आयफोनमध्ये काढले होते, तर थोड्याशा प्रॉब्लेममुळे ते काय आपल्याला कनेक्ट करता आले नाही, ते आपल्या डिलीट झाले आपल्याकडून. सो सॉरी म्हणतो, तेवढे लग्नाचे व्हिडिओ मग आपल्या व्हिडिओ या चॅनलवर दिसणार नाहीत. तर आज आहे त्यांच्या लग्नाचा गोंधळ, म्हणजे तर कसा करतात, काय करतात आमच्या आगरी पद्धतीमध्ये गोंधळ. तर चला जाऊया, बघूया.
मला माझी तर हुंबेडवाय.
अरे म्हणा तिथे तुला लगेच आणतो.
हा, देवलात आपल्या दरवाजाजवळ. हा, देवलात आहे. आपल्या दारावर. हा.
घाला दोन्ही दोन्ही घाला, दोघींच्या घाला. हा, मग दोघींचे दोन आहेत ना.
मग आता का?
घालू दे कुठे तरी.
खाली घाल, खाली खाली.
वाट्या ठेवल्या नाही तर त्यांनी.
आहेत आहेत.
ठेवा नारळ. पानाचा विडा ठेवा पहिला. ठेवा तिथं खाली. आणि पैसा पण आहे. आहे टाकलेला पैसा दोन दोन टाकलेलं. भरा एक एक वाटी भरा. पाच किलो.
तुम्ही तर काय?
हा, ह्यो आता ताट घ्या, ताट ना पाच फेऱ्या फिरा.
हा, घ्या ना.
हा, फिरा पाच फेऱ्या.
पाच फेऱ्या फिरा.
बोल सदानंदाचा आई राजा मार्तंड भैरवाचा.
आणि लागला देवा लागला जेजुरीच्या खंडराया गोंधळाला. आणि भैरी भवानी ग कुळस्वामी.
जेजुरीच्या खंडराया गोंधळाला. आणि भैरी भवानी ग कुळस्वामी.
दरवाजा बाजा केला त्या ठिकाणी नाथाची पण भर झाली बघा.
बरोबर आहे नाही?
आणि राहिल्यासाठी म्हणालो बापरे मंगळवार काय झालं?
चालू आहे. अजून काय आले? अहो, ते काय असतं वांग्यात मुस्लिम गाजर?
ए बाबा, त्याला वांग्यात मुस्लिम म्हणत नाही आणि टमाट्यात मुस्लिम म्हणत नाही. आगाई आली गोंधळाला, जरा वाजवा सांभाळाला.
मान लावाय.
आता आहे.
कोण आहे?
हा, आम्ही सख्या चुकल बंधू.
कोण तुम्ही? तुकडे म्हणून चुलत बंधू असेल.
हा, चुलत भाऊ, चुलत भाऊ. गोंधळी बुवा हा थोरला आणि मी मोठा.
थोरला मोठा एकच झालं.
गोंधळी बुवा हा थोरला आणि मी धाकटा. त्याचं लग्न झालं, माझं लग्न झालं. त्याला बायचू, मला बायचू, बायको बायको बायको. त्याला पोरगा, मला पोरगा. त्याला पोरगी, मला पोरगी. त्याला टोणगा, मला म्हैस. हा. मला माहिती का, तू आहे कोकणी, त्याला लागतो टोणगा शेतामध्ये भात लावायला. हा, आम्हाला म्हैस लागते घाटावर दूध प्यायला.
असं का?
म्हणून गोंधळ ह्याच्या बायकोचं नाव सांगतो का? नाही तुम्ही शरमावते, त्याला लाज करते या. अहो त्याच्या बायकोचं नाव म्हणताना गोंधळी बुवा, तर त्याच्या बायकोचं नाव आहे अवदसा.
अहो तसा तुमच्या बायकोचं नाव
अवदसा. माझ्या बायकोचं नाव आहे कर्कसा.
असं का? पोरांची नावं सांगा आता.
ह्याच्या पोराचं नाव खाणे खराब आणि माझ्या पोराचं नाव सत्यानाश.
खाणे खराब, सगळा सत्यानाश.
हा हो.
सगळा सत्यानाश करून टाकला त्यांनी. पुरीची नावं
ह्याच्या पोरीचं नाव आग लावी.
आग लागली तुमच्या
आग लावी. माझ्या पोरीचं नाव बारीक फुंदी.
मुलगी पण आहे घरी आपल्या.
मग गोंधळी बा, आता टिंग झाली, आता मस्करी झाली. आता मराठी एकूण झाला जेजुरीचा खंडोबा. गोंधळाच कारण कसाला आलं खंडोबाच्या लग्नाला बानू नवरी नटली, अगं नवरी नटली, काल सुपारी फुटली. नवरी नटली, काल सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला आलवरडी कोण कोण,
लग्नाला ग आलं वराडी कोण कोण,
देवाच्या लग्नाला आलवरडी कोण कोण,
देवाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण.
संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
या साखर पुड्याची,
कालबाई साखर वाटली,
या साखर पुड्याची,
कालबाई साखर वाटली.
ए नवरी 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 नटली, काल सुपारी फुटली. नवरी नटली, काल सुपारी फुटली. हो, तुम्ही पुढे चला, चला पुढे तुम्ही, चला.
कमलमध्ये.
अरे बाबा, नवीन गाडीला ब्रेक लागत नाही म्हणून सावकाश चला. जर का ब्रेक फेल झाला तर पुढे त्या ड्युट्या म्हणून त्या आया बाया मरत्या. आता नवरदेव हा सोडा आणि परत साईड वरती करा. गाडी काढून तुमच्या सख्या बायकोला द्या.
सत्य बायकोला बाकीच्यांच्या काय परक्या बायका
अरे बाबा, त्यांचं पहिलंच लग्न आहे.
दुसरं करणार पण नाही.
तुम्ही पण काय करा तसंच करा. ओ गोंधळी बुवा, अहो हे नवरा कसं नवऱ्याची माया करते माहिती का? त्यांना म्हणा अशीच माया करा, भांडणं बिंडणं करायची नाही. भांडणं करायची कशी करायची? बायको हातात धरायची, घरात न्यायची, दरवाजा लावून घ्यायचा, एलसीडीचा आवाज मोठा करायचा, हातामध्ये धोपटणं घ्यायचा, कपडे धुवायचा, धपाधपी रपारपी धपाधपी रपारपी. बाबा भांडणं बिंडणं करू नका, प्रेमाने राहावं का, गोडी गुलाबीने नांदा बरं का. त्यावेळी पैसे घे शुल्क, तुम्ही बघा 500 अकाउंट घ्या, तू 200 अकाउंट, 500 अकाउंट, 200 अकाउंट. त्याचा पहिला नंबर येईल, त्याला पहिला पोर होणार, नवरदेवाला पहिला पोर होणार. अरे नवरा नवरीला बाबा इकडे म्हशी तिकडे कारखाना घ्या लवकर, पटापट घ्या, ठेवा समोर जरा. लगा नवरीचा हुशार ठेवा का, नवरी चप्पल काही आता शिवून करायची नवरी चप्पल बघा. 1 2 खाली ठेवा समोर त्याच्यावर, 1 2 आणि 3 ठेवा. तांदूळ घ्या, तांदूळ घ्या. आता तांदूळ घेतलं का? आता ए काय म्हणतो तोंडा म्हणतोय आडवा. देवावरती नमस्कार करा, करा नमस्कार चालू. देवा आम्ही करतो नमस्कार, तुझा पुढच्या वर्षी आम्हा चौघांना चमत्कार. असं म्हणा म्हणला का नवरदेव? म्हणलं का? हा. आता काय करा, नवरदेव पुढे झाला, हा तुझ्या 5 पाय दिले का? काय हात उजवा झाला 5 मोजून.
गोंधळी बुवा गडबड झाली.
हा काय झालं?
नवरी बाईने चिमटा घेतला.
बाबा चिंता नाही घे, तू नवरदेव किती स्ट्रॉंग घेते, नवरी चेक करते या. हा चला तसं माग चला.
मला वाटलं त्यांचं बघून हे नाही गेलं चिमटा, पण ह्यांनी पण घेतला चिमटा.
चिमटा नाही घेतला, हे माहिती का तुम्हाला? तो शर्टाचा कापड कसं किलोमीटरला चेक करतात, सेंटीमीटर सेंटीमीटर.
किलोमीटर सेंटीमीटर.
या जागेवरती या, साईड मध्ये करा, साईड साईड. हा चला बघा, आता चेष्टा नाही, मस्कर नाही, काय नाही. समोर उभा राहा. आता चौघांनी हात जोडा, पाय कुठं तुम्हाला बघा.
पाय सोडा. नाही नाही, सरळ उभं राहा.
आता चेष्टा नाही, मस्कर नाही, काय नाही, हे देवाचं आहे. आता मी बोलन तर तुम्ही चौघांनी बोलायचं. हा जय भैरी भवानी कुळ स्वामी खंडेराया, आमचं हे झालं लग्न, लग्न.
काय झालं?
हा आमचं लग्न झालं, आमचा गोंधळ पण झाला. आता आमचं ते राहिलं. आता लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पळवा आणि बँगलोर गोवा आणि काश्मीरला
कुठं कुठं जायचं हनीमूनला?
खडकवाडी वाघोली लोणिवली गोंधळी बा महाबळेश्वर पाचगणी वाई सातारा जाता वेळ चौघ 8 जण डबल रोड.
दगडी फोडायला. परत डबल रोड आहे का?
बघा लग्नामध्ये असतो गोंधळ, गोंधळामध्ये असतं नाव, नाहीतर दिवट्यासारखी पोरं हाताला मुत्यात.
नाव घेतलं तर बरं. ए, पोरं मुख्य होते.
हा नको येतं, नको येतं, नाव घ्या पटकन.
नाव घेतलं बरं, नाही तर 1001 रुपये दंड बसेल. पटके जरा माहिती घ्या, शांत घ्या, काय घाबरू नका. थोडं पाणी तर प्यावायचं, थोडं पाणी तर प्या. घ्या लवकर.
अभिनय मारला सिक्स. क्रिकेट मॅच मध्ये अभिनय मारला सिक्स, दीपिकाला केली सात जन्मांसाठी फिक्स.
आंगणामध्ये तुळस, तुळशीला लावते दिवा, अविनाश रावांसारखा नवरा सात जन्मी हवा.
मुंबईमध्ये आहे बीच, त्याचं नाव आहे जुहू. गाण्याचं नाव घेते चांगला बोले. रेडी ना? मुंबईमध्ये आहे बीच, त्याचं नाव आहे जुहू. गाण्याचं नाव घेते चांगला बोले.
एकविरा आई आहे कार्ले डोंगराची शान, तुषाररावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान.
वा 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 वा, छान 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 छान. जय बहिणी भवानी खंडराया. पुढच्या वर्षी आमच्या शिरूनकराला बाबा माझ्यासारखी 5 पोरं होते. अरे बारकी बारकी बाबा, बारकी बारकी. आणि ताईने नाव चांगलं घेतलं, त्यांना पोरगी थोडी शेंबडी होती. गोंधळी बुवा, ह्या नवरदेवाला पुढच्या वर्षी बाबा 7 पोरं होते माझ्यासारखी, बारकी बारकी होते. आणि या ताईने नाव चांगलं घेतलं, त्यांना छानशी पोरगी होती, पण थोडी शेंबडी होती. थोडं साईड वरती करा परत चला. आता दोन्ही वर्म चला, दोन्ही वर्म डोक्यात टोप्यावर निघडी या. चला तुम्ही थोडं. आरती मानाची अंबाबाई तुला, आरती मानाची.
आरती मानाची.
डोंगर सोडून भवानी माता पर्वत सोडून.
डोंगर उतरून होई माता पर्वत उतरून.
ओया भक्ताच्या वाड्याला अंबाबाई ग, भक्ताच्या वाड्याला.
भक्ताच्या वाड्याला अंबाबाई ग, भक्ताच्या वाड्याला.
कापूर जळतो वडी वडी ग अंबाबाई तुला, जळतो वडी वडी.
जळतो वडी वडी ग अंबाबाई तुला, जळतो वडी वडी.
समोर जळते अगरबत्ती अंबाबाई ग, जळते अगरबत्ती.
जळते अगरबत्ती अंबाबाई तुला, जळते अगरबत्ती.
गेला या कैलासाला ग अंबाबाई ग, गेला कैलासाला.
गेलाय कैलासाला अंबाबाई ग, गेलाय कैलासाला.
भवानी पावन नवसाला ग अंबाबाई ग, पावनी नवसाला.
पावनी नवसाला ग अंबाबाई ग, पावनी नवसाला.
पावनी शिवगरायाला ग अंबाबाई ग, शिवगरायाला.
शिवरायाला ग अंबाबाई ग, शिवरायाला.
आणि जय देव जय देव शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वरून माझ्या काळ भैरवा. जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती ओवाळू माझ्या काळ भैरवा. आणि काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, माझा निघाला, काशी खंडात, काशी खंडात त्यानं दैत्य मारिला.
पप्पा द्या का पप्पा?
वाटर जवळ घ्या.
काही जरा पाणी मिळा ग्लासात तो तांब्यात.
दादा, पाणी पियाला पाहिजे ना?
नाही ते
नाही नाही, तांब्यात घे, तांब्यात. साधा साधा घे.
घ्या पाणी. तुम्ही बरोबर पाणी, बाबा पाणी बरोबर का? आता काय करा, मोठा बाकरा, मोठा पुढं, मोठा पुन्हा मोठा तुम्ही नाही उभा आणि जा. आणि काय म्हणायचं? देवा जेवाया गाव
या गोल फिरा इकडून.
गाव गाव तुमचा.
कुठे होता? इथे समोर होता.
हा गेला.
इथे जाऊ पुढं, तुम्ही पुढं. बोला, देवा जेवायला या.
म्हणा देवा जेवाया असं म्हणा. हा, देवा जेवाया. एक तास.
ते बघता तुला काय नाही वाटतं.
हा, बस. जरा पुढे जरा. आनंदाचा आई राजा मार्तंड भैरवाचं वज उतरलं का?
सांग बरं.
उतर म्हणा. वज उतरलं का? सोड देवा मला म्हणा. जा जागेला सुख शांती लागू दे संसाराला. तुझा आनंद केला तसा माझा आनंद कर. पुढच्या वर्षी डबल आजोबा म्हणू दे. मस्करी कर नाही म्हणा, डबल आजोबा होऊ दे. हा बस. मोडू नका म्हणलं ते अगदी घरात ठेवा. सोमवारी, उद्या नाही, मंगळवारी. हा. उचला देवा. बरं का? पाया कोणाला पडायचं पडू दे म्हणाव. पडून मोडले. हे घ्या होताय.
ही सगळी माणसं गोंधळलेली होती, यांचा गोंधळ पूर्ण करून झालेला आहे. तुषार, झाला का गोंधळ तुझा पूर्ण? मग आता <laughs> तर अशी गोंधळलेली माणसं सगळे आता एका जागेवर, आधी गोंधळलेली माणसं आता एका जागेवर येतील आता सगळी. गोंधळ झाला पार आता पडून. तुमचा कधी?
आम्ही चाललो सांग हिमालयात.
<laughs>
हिमालयात चालली 8 वर माणसं. हो, चढली का काय?
हो हो, कल्प्या चढली कल्प्याला ती. <laughs>
उठा पण नाही बघ ना. तर मिथून कसा त्या दिवशी मारला तरी.